सबसे कातील गौतमी पाटीलने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं. मागचे 2 वर्ष फक्त gautami patil या नावाची चर्चा होती. कार्यक्रम कोणताही असो, तिथे गौतमीची हजेरी ही असतेच. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गौतमीचे कार्यक्रम आयोजित केले जातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच गौतमीचे फॅन आहेत. गौतमी सगळ्यांनाच तिच्या तालावर नाचवते. भाजप आमदार देखील गौतमीच्या पुढ्यात स्वतःला रोखू शकले नाहीत. भाजप आमदाराचा गौतमीबरोबर 'चांदी के डाल पर' या गाण्यावर डान्स करतानाचा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झालाय. दहीहंडीच्या निमित्ताने gautami patil मुंबईत आली होती. मुंबईसह तिने महाराष्ट्राच्या अनेक भागांत दहीहंडी कार्यक्रमात भाग घेतला. गौतमी यवतमाळच्या उमरखेडमध्ये भाजप नेत्यांनी भव्य दहीहंडी महोत्सव केली होती. यात आपल्या पिळदार मिशांवर ताव मारण्यासाठी चर्चेत असणाऱ्या अर्णीचे भाजप आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी तुफान डान्स करून धमाल केली. हजारोंच्या गर्दीत आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी गौतमीबरोबर ठेका धरला. 'चांदी के डाल पर' या गाण्यावर त्यांनी डान्स केला. गौतमीने देखील त्यांच्याबरोबर ठेका धरला. आमदार नामदेव रासाने आणि भाजप समन्वयक नितीन भुतडा यांनी आयोजित केलेल्या या दहीहंडी महोत्सवात gautami patil प्रमुख आकर्षण होती. मध्य प्रदेशचे मंत्री आणि यवतमाळ जिल्हा संघटनात्मक प्रभारी प्रल्हाद सिंग पाटील यांचीही प्रमुख उपस्थिती कार्यक्रमाला होती. दरम्यान उमरखेड भागात भयावह पूरस्थिती असताना आमदार मात्र नाचण्या गाण्यात गुंग असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. gautami patil हिला मराठी बिग बॉसमध्ये पाहण्यासाठी सगळेच आतुर होते. तिला बिग बॉसची खुली ऑफर देण्यात आली होती असं तिनं सांगितलं. बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्डद्वारे थेट एंट्रीची खुली ऑफर देण्यात आली होती. राज्यभरातील नियोजित शोच्या तारखा आधीच फिक्स झाल्या आहेत. त्यामुळे बिग बॉसच्या घरात जाण्यास नकार दिल्याचं गौतमीने सांगितलं आहे. त्यामुळे आता चर्चांना पूर्णविराम लागला असून गौतमी बिग बॉस करणार नसल्याचं कन्फर्म झालंय.